सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष होतं. सोबतच राज्य सरकारचं शिष्टमंडळ भेटून त्यांच्या मागण्यासंदर्भात सकारात्मक काय पाऊल टाकतं हेही महाराष्ट्र पाहत होता. पण आत्ता या शिष्टमंडळाच्या चर्चेनंतर त्यांच्या दोन वेळाच्या भेटीनंतर सुद्धा फळाला आलेली नाही आणि त्यामुळं आता manoj jarange patil हे मुंबईकडे जुन्या मुंबई पुणे महामार्गावरून मार्गस्थ झाले आहेत, निघालेले आहेत. काय सांगाल, निघाले तुम्ही?
हो, पण विनंती आहे, मुंबईला निघालोय, जाणार आहे, थांबणार नाही. उपोषण सुद्धा आमरण करणार आणि आझाद मैदानालाच करणार. पण मुख्यमंत्री शिंदे साहेबाला आणि फडणवीस साहेबाला, अजितदादांना सुद्धा विनंती, जे तुम्ही शिष्टमंडळ येत आहेत त्यांच्या हातात काही नाही. ते इथं आले की विचारतून विचारून येतोय म्हणतायत, त्यापेक्षा मालकच या, तोडगा काढा. जनतेला वेठीस धरलं नाही पाहिजे कोणत्याच, ना मुंबईतल्या ना आम्हाला कोणालाच. चर्चेला आम्ही दारं बंद केले असते तर तुम्हाला म्हणायला जागा होती. त्याने चर्चेचे दारं बंद केले तर आम्ही जावा कसं? चर्चेचे दारं खुलेत आणि आमचं विनंतीपूर्ण आव्हान आहे तुम्हाला की तुम्ही या. एकही माझा रॅलीतला माणूस काहीच म्हणणार नाही, बिनधास्त या तुम्ही, चर्चा करा आणि तोडगा काढा आमच्या मागण्याप्रमाणे, आम्ही तयार आहे.
आज दोन शिष्टमंडळ भेटले का एक शिष्टमंडळ भेटलं?
दोन,
अच्छा, पहिलं शिष्टमंडळ काय सांगितलं आणि दुसरं शिष्टमंडळ काय सांगितलं?
पहिले तुमच्या मागण्या काय काय आहेत आम्ही प्रयत्न करतो आता, ते लिहून घेऊन गेलं. दुसरं जुनं आलेलं परवा दिवसचं ते लिहून घेऊन गेलं. आम्हाला वाटलं शासन निर्णयच आणले काय गुलाल उधळायचा. ते म्हणले घेऊन येत आहेत ते. म्हणलं मग काय वेळ घातला उगाच. आणि ते बेत आहेत बिचारे, अधिकारी आहेत ते, काय मंत्री आहेत का दार चार भीतीच्या आता गपचूप दाराआड चर्चा करायला? काही जण लगेच विचारायला लागले. आणि ते काय ते काय बॅगे भरून घेऊन आले मला. काय उग काय असतं, प्रामाणिकपणानं बोलायला हरकत नाही, परंतु काही नाही विचारलं पाहिजे ना. ते भ्यायला लागले तिकडे यायला, म्हणलं आपण तिथं बोलू. ते म्हणलं मी पाय पडतो मग.